गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans, top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, बाटा, Reebok, HRX, Woodland, Red Chief, Red Tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
झाला प्रमाणे साहेबांनी मारायच्या कोकण रेल्वेची सोय केली आता मारायच्या निमित्ताने नारायण खर्च मारायच्या त्यांच्या मनाची मनोकामना पूर्ण करणं मारायच्या वर्षानुवर्ष आनंदातून मारायच्या चाकरी करून घ्या मारायच्या त्यांच्या अडकून मारायच्या आयुष्य मारायच्या पुढच्या निवडणुकीत मारायच्या भरघोस पदात येऊन मारायच्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
kankavli Devgad Vaibhavwadi मतदारसंघाचे आमदार नितेश राणे यांनी गणेश चतुर्थीनिमित्त मुंबईतून गावी येणाऱ्या चाकरमान्यांसाठी सोडलेली मोफत मोदी एक्सप्रेस रेल्वे आज 4 सप्टेंबर रोजी रात्री कणकवलीत रेल्वे स्थानकात पोहोचली. आमदार नितेश राणे यांनी या मोदी एक्सप्रेसला दादर रेल्वे स्टेशनवरून भाजपचा झेंडा दाखवून सकाळी कोकणात रवाना केले होते. आमदार राणे यांचे चाकरमान्यांसाठी रेल्वे सोडण्याच्या सेवेत हे सातत्यपूर्ण 12वे वर्ष आहे. कणकवली स्टेशनवर मोदी एक्सप्रेसमधून येणाऱ्या चाकरमान्यांची मोठी गर्दी झाली होती. मोदी एक्सप्रेस कणकवली रेल्वे स्टेशनला दाखल होताच चाकरमान्यांच्या चेहऱ्यावर आनंद द्विगुणित झाला होता. पाहुयात काय म्हणाले चाकरमानी.
सो पुन्हा एकदा नितेश राणे सरांनी निवडून यावं आमदार म्हणून भरघोस मतांनी आणि अशीच सेवा त्यांनी नेहमी चालू ठेवावी हीच गणरायाकडे प्रार्थना. खूप छान झाला प्रवास, खूप मस्त झाला. आम्हाला कसलीच चिंता करायची गरज नाही वाटली आणि तिकीट नसतानाही आम्हाला गावापर्यंत सुखरूप पोचता आलं. त्याच्यासाठी खूप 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 धन्यवाद.
सुखकर झाला त्याबद्दल अभिनंदन, तुम्हीच अभिनंदन करते मी.
खूप छान प्रवास झाला. आमदार साहेबांचे खूप खूप धन्यवाद. आमदार साहेबांनी एवढी सोय केली होती की जेवण दिलं होतं, पाणी दिलं होतं आणि स्वच्छ गाडी, चांगला उत्तम प्रवास झाला.
हा, आजचा प्रवास चांगला आला. यांना नारायण राणेने चांगला केला प्रवास.
काय नाही, व्यवस्थित झाला, एकदम चांगला झाला. त्यांनी सोडल्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद नितेश राणेंचे.
आम्हाला राणे साहेबांनी हे सवलत दिल्याबद्दल, मोफत ट्रेन सवलत दिल्याबद्दल त्यांचे आर्थिक अभिनंदन, खूप खूप अभिनंदन. जेवण बिवण सगळं मोफत वगैरे, हां, त्यांचे आम्ही आभार मानतो. खूप खूप आशीर्वाद देणार आम्ही त्यांना. आयुष्य भरपूर आयुष्य लाभो. आमदार हो, पुन्हा आमदार हो. आणि आम्ही कोकणवासींना आम्हाला चांगल्या सवलती देऊन देत, एवढंच.
एकदम व्यवस्थित सेवा झाली. नाश्ता जेवण बिवण सगळं दिलं आणि काही प्रॉब्लेम नाही, एक पैसा न घेता. भविष्यामध्ये त्यांनी जी चांगली कामगिरी करतात ते करतच राहावी आणि त्या लवकर आमदार व्हावेत परत. <laughs>
Nitesh Rane तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.